श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सूर्यास्तानंतर चुकूनही हे काम करू नका, अन्यथा देवी लक्ष्मीसोबत घरातील संपत्ती निघून जाईल. वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या लोकांच्या जीवनाशी थेट संबंधित आहेत. ते काम करण्याची योग्य दिशा आणि योग्य वेळ सांगते. वास्तूच्या नियमांचे पालन केल्याने लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात. आजच्या युगात लोकांची जीवनशैली बदलली आहे आणि ते कधीही त्यांचे महत्त्वाचे काम करायला सुरुवात करतात. तुम्ही अनेक लोकांना रात्री केस कापताना आणि कपडे धुताना पाहिले असेल. जरी वास्तूमध्ये दिवसाची वेळ या गोष्टींसाठी योग्य असल्याचे म्हटले आहे. वास्तूनुसार काही गोष्टी सूर्यास्तानंतर करू नयेत. असे केल्याने लोकांच्या जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात आणि धनाची देवी लक्ष्मी त्यांच्यावर रागावू शकते. मान्यतेनुसार देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रात्रीच्या वेळी काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. वास्तूचे पालन न केल्याने तुमच्या घरात आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सूर्यास्तानंतर कोणत्या गोष्टी करू नयेत ते सांगेन. जर तुम्ही या गोष्टी केल्या तर तुम्हाला अशुभ परिणाम दिसतील. पण त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या सर्वांवर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. सूर्यास्तानंतर कोणत्या गोष्टी करू नयेत ते जाणून घेऊया. पहिला क्रमांक हळद आहे. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर हळद कोणालाही देऊ नये, कारण ती थेट गुरु बृहस्पतींशी संबंधित आहे, ज्यांना धन आणि सौभाग्याचा कारक मानले जाते. म्हणून सूर्यास्तानंतर हळद दिल्याने देवांचे गुरु क्रोधित होतात, ज्यामुळे आर्थिक परिस्थिती बिकट होऊ लागते. क्रमांक 2, झाडू वापरू नका. झाडू हे देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, ज्याने घरातील घाण साफ केली जाते आणि देवी लक्ष्मीचे आगमन होते. परंतु संध्याकाळी घर अजिबात स्वच्छ करू नये असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी कोपते. क्रमांक 3, दही खाऊ नका. सूर्यास्तानंतर दही खाऊ नये. ते शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्र हा धन, समृद्धी, आकर्षण इत्यादींचा कारक मानला जातो. यासोबतच सूर्य आणि शुक्र यांच्यात मैत्रीची भावना नसते, ज्यामुळे व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. क्रमांक 4, सूर्यास्तानंतर या गोष्टी दान करू नका. सूर्यास्तानंतर दूध, दही, चीज, साखर, मीठ इत्यादी दान करू नये. सहावा क्रमांक, कपडे धुणे किंवा वाळवणे. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कपडे धुवू नयेत किंवा वाळवू नयेत, कारण सूर्यास्तानंतर वातावरणात जास्तीत जास्त नकारात्मक ऊर्जा असते. अशा परिस्थितीत कपडे धुण्याने किंवा वाळवल्याने कपड्यांमधून नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक समस्यांना तोंड द्यावे लागते.
क्रमांक 7. सूर्यास्तानंतर पैशांचे व्यवहार करू नका. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर पैशांचे व्यवहार करू नका. आठवा क्रमांक. सूर्यास्तानंतर तुळशीला पाणी अर्पण करू नका. सूर्यास्तानंतर तुळशीला पाणी अर्पण करू नये आणि तुळशीची पानेही तोडू नयेत. असे केल्याने घरात आर्थिक संकट येऊ शकते आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकते. क्रमांक 9. सूर्यास्तानंतर नखे आणि केस कापू नका. सूर्यास्तानंतर लोकांनी नखे आणि केस कापू नयेत. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि कर्ज वाढण्याची शक्यता असते. क्रमांक 10. संध्याकाळी झोपू नका. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी झोपू नये. प्रचलित मान्यतेनुसार ज्या घरात लोक संध्याकाळी झोपतात त्या घरात देवी लक्ष्मी कधीही वास करत नाही. क्रमांक 11. सूर्योदयानंतर अंघोळ करू नका. बरेच लोक दोनदा अंघोळ करतात, एकदा सूर्योदयानंतर आणि दुसऱ्यांदा सूर्यास्तानंतर. क्रमांक 12. जर तुम्ही सूर्यास्तानंतर स्नान करत असाल तर कपाळावर चंदन लावू नका. रात्री अंघोळ केल्याने थंडीची तीव्रता वाढते. क्रमांक 13. सूर्यास्तानंतर अंतिम संस्कार करू नका. गरुड पुराणानुसार जर सूर्यास्तानंतर अंतिम संस्कार केले गेले तर मृत व्यक्तीला परलोकात दुःख भोगावे लागते. पुढच्या जन्मात त्यांच्या शरीराचे अवयव खराब होऊ शकतात. क्रमांक 14. सूर्यास्तानंतर दारात बसू नये. शास्त्रांमध्ये ते शुभ मानले जात नाही. असे केल्याने देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. क्रमांक 15. भांडी धुणे. जेवणानंतर लगेच भांडी स्वच्छ केली नाहीत तर शनी आणि चंद्राचा तुमच्यावर परिणाम होतो असे मानले जाते. जेवणानंतर भांडी स्वच्छ केली तर घरात समृद्धी येते. क्रमांक 16. सूर्यास्तानंतर भात खाऊ नका. सूर्यास्तानंतर भात त्याचे सेवन देखील निषिद्ध आहे. सूर्यास्तानंतर भातही खाल्ला जात नाही. जैन धर्मानुसार सूर्यास्तानंतर भात खाऊ नये, कारण त्यामुळे आजार वाढतात. त्याचे इतरही अनेक तोटे आहेत. काही कामांना अशुभ मानलं जातं, कारण त्याने घरातील संपत्ती, सुख, शांती आणि लक्ष्मी नष्ट होण्याची भीती व्यक्त केली जाते. सूर्यास्तानंतर करू नयेत अशी कामे. झाडू मारणे. सूर्यास्तानंतर झाडू मारल्यास घरातील लक्ष्मीबाई निघून जातात असे मानले जाते. त्यामुळे संध्याकाळी झाडू टाळावा. कचरा बाहेर टाकणे. संध्याकाळनंतर घराबाहेर कचरा टाकल्यास घरातील सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीबाई निघून जातात.
धुणे टाकणे, कपडे धुणे किंवा पिळणे. रात्रीच्या वेळेस कपडे धुणे किंवा पिळणे हे अशुभ मानले जाते. यामुळे दरिद्रता येते असे मानले जाते. पैसे मोजणे किंवा देणे. संध्याकाळी किंवा रात्री पैशांची देवाणघेवाण टाळावी. यामुळे घरातील धनसंपत्ती कमी होते असे मानले जाते. केस कापणे किंवा नखे कापणे. रात्री केस किंवा नखे कापणे अशुभ मानले जाते. याने आरोग्य व संपत्तीवर वाईट परिणाम होतो असा विश्वास आहे. भांडण किंवा वाद घालणे. संध्याकाळी घरात कलह, भांडण होणे हे लक्ष्मीला अप्रिय आहे. त्यामुळे घरातून सुख शांती निघून जाऊ शकते. देवपूजा बंद ठेवणे. संध्याकाळी दिवा न लावणे किंवा देवपूजा न करणे हे देवी लक्ष्मीचा अपमान मानला जातो. निष्कर्ष, या गोष्टी धार्मिक आणि सांस्कृतिक श्रद्धेवर आधारित आहेत. यामागे स्वच्छता, शिस्त आणि शांततेचे महत्त्व अधोरेखित होते. या परंपरा पालन केल्याने घरात सकारात्मकता आणि समाधान टिकून राहते असा विश्वास आहे. खाली सूर्यास्तानंतर करू नयेत अशा काही अधिक गोष्टींबाबत सविस्तर माहिती दिली आहे, ज्या आपल्या आयुष्यात आर्थिक, मानसिक व आध्यात्मिक स्थैर्य राखण्यासाठी महत्त्वाच्या मानल्या जातात. नंबर 1, दिवा न लावणे, घर अंधारात ठेवणे. संध्याकाळी घरात दिवा न लावणे हे देवी लक्ष्मीचा अपमान मानले जाते. अंधारात नकारात्मक ऊर्जा वाढते असे मानले जाते. उपाय, दररोज संध्याकाळी तुळशीपुढे, देवापुढे आणि घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिवा लावावा. नंबर 2, अन्न शिजवणे किंवा शिजवलेले अन्न टाकणे. संध्याकाळी उशिरा अन्न शिजवणे किंवा अन्न वाया घालवणे हे लक्ष्मीची अवहेलना मानली जाते. उपाय, शक्यतो दिवसाच्या वेळी अन्न शिजवावे आणि अन्नाचा अपव्यय टाळावा. नंबर 3, झोपणे, आळशीपणा करणे. संध्याकाळच्या वेळी झोपणे किंवा आळशीपणा करणे हे जीवनात दारिद्र्य आणते असे मानले जाते. उपाय, संध्याकाळी काही काळ मनन, वाचन किंवा पूजेमध्ये घालवावा. क्रमांक 4, कपडे सुकवणे किंवा अर्धवट काम ठेवणे. संध्याकाळी कपडे सुकवणे, धुणे टाकणे किंवा अर्धवट काम अपूर्ण ठेवणे हे दुर्भाग्य आणि असंतुलन आणते. उपाय, दिवसभरातील घरकाम संध्याकाळच्या आत पूर्ण करावं. क्रमांक 5, तुळशीचे पान तोडणे. संध्याकाळी किंवा गुरुवारी तुळशीचे पान तोडू नये हे धार्मिक दृष्टिकोनातून निषिद्ध मानले जाते. नंबर 6, व्यसन करणे, दारू, तंबाखू, सिगरेट इत्यादी. या वेळेत अशुद्ध वर्तन लक्ष्मीचा अपमान करते. यामुळे घरात क्लेश, खर्च, आरोग्यबाधा वाढू शकते. नंबर 7, जोरात बोलणे, ओरडणे किंवा TV, मोबाईलचा अतिरेक. संध्याकाळी घरात शांतता असावी, कारण ही वेळ साधना, पूजा आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची असते.
लक्ष्मी प्राप्तीसाठी संध्याकाळी काय करावे? तर तुळशीपुढे दीप लावा व शुभ लाभ सांगावा. देवी लक्ष्मीची स्तुती किंवा लक्ष्मी स्तोत्र वाचावा. श्रीसुक्त, लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली यांचे पठण करा. घरात सुगंधी अगरबत्ती शुद्धता ठेवा. तांदूळ, दूध, साखर, तूप याचे दान करा. देवी लक्ष्मी आणि संध्याकाळी कराव्या करू नयेत अशा गोष्टी अजून सखोल माहिती खाली दिली आहे. संध्याकाळी लक्ष्मी प्रसन्न ठेवण्यासाठी कराव्या टाळाव्या गोष्टींची विस्तृत यादी. कराव्या गोष्टी सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी. संध्याकाळी तुळशीसमोर दीप लावणे. तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. संध्याकाळी तुळशीसमोर दीप लावल्यानं घरात लक्ष्मीचे वास्तव्य होते. घराबाहेर आणि घरात दिवा लावणे. मुख्य दरवाजाजवळ आणि देवघरात गंध, फुलं आणि दीपक लावल्याने घरात सुख समृद्धी टिकते. श्री किंवा स्वस्तिक चिन्ह काढणे. दाराजवळ दररोज शुभ लाभ किंवा स्वस्तिक काढल्यास सकारात्मक ऊर्जा टिकते. लक्ष्मीची स्तुती. श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र किंवा लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली पठण संध्याकाळी केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते. दररोज संध्याकाळी घंटा किंवा शंखनाद करणे हे वाईट शक्तींना दूर ठेवते आणि घरात चैतन्य निर्माण करते. स्वच्छता ठेवणे. संध्याकाळच्या वेळी घरात विशेषतः देवघर, मुख्य दरवाजा आणि स्वयंपाकघर स्वच्छ असावं. टाळाव्या गोष्टी. अशुभ, लक्ष्मी अप्रसन्न होण्याची शक्यता. पाणी उकळणे, फेकणे. संध्याकाळी पाणी फेकल्यास घरातील सकारात्मक ऊर्जा निघून जाते असा विश्वास आहे. पायात चपला घालून स्वयंपाकघरात किंवा देवघरात जाणे याने देवी लक्ष्मीचा अपमान होतो. घरातील दिवे, लाईट बंद करून ठेवणे. घर अंधारलेले असेल तर ते दरिद्रतेचे लक्षण मानले जाते. फालतू गप्पा किंवा गोंगाट करणे. संध्याकाळी शांत व वातावरण पवित्र ठेवणं महत्त्वाचं आहे. घरात गोंधळ, राग, अपशब्द वापरणे. वाईट शब्द, राग आणि भांडण यामुळे लक्ष्मी दूर जाते. झोपणे, आळस करणे. संध्याकाळी झोपणं हे दरिद्रतेचे लक्षण मानले जाते. या वेळेत सक्रिय व सजग राहावे. झाडू, फडकं पायाला लागणे. झाडूला लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्याचा अपमान अशुभ ठरतो. विशेष मंत्र लक्ष्मी प्राप्तीसाठी. ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 किंवा 21 वेळा जप करा. ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः हा मंत्र विशेष लक्ष्मी प्राप्तीसाठी उपयोगी. संध्याकाळी कपूर व घंटा वापरून लक्ष्मीची आरती करा.
खाली संध्याकाळी किंवा सूर्यास्तानंतर लक्ष्मी अप्रसन्न होऊ शकते अशा अजून काही गोष्टी माहिती देते, जी फारशा लोकांना माहीत नसते, पण आपल्या परंपरेत त्यांना महत्त्व आहे. अजून काही विशेष गोष्टी ज्या सूर्यास्तानंतर टाळाव्यात. नंबर 1, केस विंचरणे, केस सावरणे. संध्याकाळी किंवा रात्री केस विंचरणं टाळावं. असं मानलं जातं की त्यामुळे काली शक्ती सक्रिय होतात आणि लक्ष्मी दूर जाते. नंबर 2, बोंबलत हसणे किंवा अश्लील हावभाव करणे. घरात शिस्तीचा अभाव, वाईट बोलणं किंवा अत्याधिक हसणं लक्ष्मीला नकोसं वाटतं. ही वेळ साधनेची मानली गेली आहे. नंबर 3, उशिरा अन्न खाणे, बाहेरून मागवलेले खाणे. रात्री उशिरा किंवा बाहेरून मागवून खाल्लेले अन्न अपवित्र मानलं जातं. त्यामुळे घरात मानसिक अस्थैर्य आणि आरोग्य बिघडण्याची शक्यता वाटते. नंबर 4, तुटकी भांडी वापरणे. संध्याकाळी किंवा रात्री तुटकी भांडी, फुटकी झाडू न वापरण्याचे नियम आहेत. हे लक्ष्मीच्या अनादराचे चिन्ह मानले जाते. नंबर 5, संध्याकाळी पैशांची देवाणघेवाण, उधारी. या काळात कोणालाही पैसे देणे म्हणजे घरातून लक्ष्मी बाहेर जाणे. संध्याकाळी कोणालाही कर्ज देऊ नये. नंबर 6, देवघरात दुर्लक्ष. संध्याकाळी देवघरात दिवा न लावणे, पाणी न अर्पण करणे किंवा आरती न म्हणणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. नंबर 7, घरात मातीचे किंवा धुळीचे वस्त्र, पाय असणे. घरात स्वच्छतेचा अभाव लक्ष्मी नाशाचे कारण ठरते. विशेषतः संध्याकाळी घर शुद्ध ठेवणं महत्त्वाचं आहे. देवी लक्ष्मी प्रसन्न राहण्यासाठी खास टिप्स. घरात सुगंध, धूप, अगरबत्ती, चंदन वापरणे. घरात घंटानाद, शंखध्वनी यांचा उपयोग करणे. संध्याकाळी देवी लक्ष्मीच्या पायाचे प्रतीक अक्षता, कुमकुम दरवाजाशी काढणे. प्रत्येक शुक्रवार, श्रीवार विशेष लक्ष्मीपूजन करणे. दिवाळी व्यतिरिक्त प्रत्येक पौर्णिमा शुक्रवार लक्ष्मी उपासनेसाठी योग्य. संध्याकाळनंतर लक्ष्मी नाखुश होऊ शकते अशा अजून काही गोष्टी. नंबर 8, दारात चपला पसरवणे. मुख्य दरवाजाजवळ चपला अस्ताव्यस्त असतील तर लक्ष्मीचा मार्ग अडतो असं मानलं जातं. उपाय, चपला नेहमी बाजूला आणि नीट लावाव्यात. नंबर 9, झोपताना अंथरूण नीट न घालणे, बेड अस्ताव्यस्त ठेवणे. अस्थिर अस्ताव्यस्त अंथरूण हे मानसिक अस्वस्थता आणि दारिद्र्याचे लक्षण मानलं जातं. उपाय, झोपण्याआधी अंथरूण नीट लावावे. नंबर 10, पितृदोष असलेल्या घरात पूजा न करणे. संध्याकाळी पितरांची शांती न केली गेल्यास लक्ष्मी थांबत नाही. उपाय, अमावस्या किंवा पितृपक्षात पितृतर्पण अवश्य करावे.
नंबर 11. घरात सतत रडणे, तक्रारी करणे. ज्या घरात सतत तक्रारी, दुःखाची भावना किंवा नकारात्मक चर्चा चालते तिथून लक्ष्मी दूर जाते. उपाय: संध्याकाळच्या वेळी समाधान, कृतज्ञता आणि स्तुती यावर भर द्यावा. नंबर 12. फोडलेले आरसे किंवा भंगार वस्तू घरात ठेवणे. फोडलेले आरसे, गंजलेली भांडी, तुटलेल्या मूर्ती याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. उपाय: अशा वस्तू त्वरित घराबाहेर काढाव्यात. देवी लक्ष्मी प्रसन्न राहण्यासाठी घरात असले पाहिजे. शंख पवित्रता आणि ऐश्वर्याचे प्रतीक. कमळाचे फूल चित्र देवी लक्ष्मीचे आवडते. तुळस लक्ष्मीचा वास जिथे तुळस आहे तिथे असतो. गंध, चंदन, अगरबत्ती घरातील वातावरण शुद्ध करते. स्वस्तिक चिन्ह शुभता आणि समृद्धीचे प्रतीक. घराबाहेर न ठेवाव्यात अशा गोष्टी, विशेषतः संध्याकाळी. झाडू, कचरा, वापरलेली ताट भांडी, अर्धवट टाकलेले अन्न, फुटकी फुलदाणी किंवा मूर्ती. संध्याकाळी सूर्यास्तानंतर लक्ष्मी नाखुश होण्याची अजून काही कारणं. नंबर 13. देवघरात अस्वच्छता, अंधार. देवघर हे देवी लक्ष्मीचे निवासस्थान असते. अंधार, धूर किंवा अस्ताव्यस्त मूर्ती असतील तर लक्ष्मी नाराज होते. उपाय: दररोज दिवा लावा, मूर्ती, फोटो स्वच्छ ठेवा, फुलं सडलेली असू नयेत. नंबर 14. घरात सतत तक्रार करणं, नकारात्मक विचार करणं. अशा वातावरणात लक्ष्मी थांबत नाही. ती प्रसन्न राहण्यासाठी घरात प्रेम, शांती आणि समाधान हवे. नंबर 15. मातीचे, लोखंडाचे तुटलेले कुमकुम पात्र वापरणे हे लक्ष्मीचा अपमान मानले जाते. पूजेसाठी नेहमी शुद्ध व अख्ख्या भांडी वापरावीत. नंबर 16. संध्याकाळी कपडे टाकणे, सुकवणे ही कृती घरातून लक्ष्मी बाहेर जाण्याचे प्रतीक मानले जाते. कपडे दिवसभरातच धुवून व सुकवावेत. नंबर 17. नखे कापणे, दाढी बनवणे. रात्री विशेषतः संध्याकाळनंतर या क्रिया अशुभ मानल्या जातात. यामुळे पितर अप्रसन्न होतात असे मानले जाते. नंबर 18. घरात अपवित्र साहित्य साठवून ठेवणे. फुटके घडे, प्लास्टिकच्या गोष्टी, बंद घड्याळ हे वास्तुदोषाचे कारण ठरते. लक्ष्मीचा मार्ग अडवतो. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.